ट्रॅक्टर चोराच्या टोळीचा पर्दाफाश, 55,65,000 रुपयांचा मुददेमाल जप्त. बार्शी तालुका, सोलापूर. 13 जानेवारी 2025 रोजी बार्शी तालुक्यातील इंद्रेश्वर साखर कारखान्याजवळ चोरीची घटना उघडकीस आली. यातील आरोपींनी ट्रॅक्टर, छकडा ट्रॉली आणि मोबाईल चोरून नेले होते. या प्रकरणात बार्शी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर तपासात पोलिसांनी एक मोठा यश मिळवला आहे. आरोपींना अटक करून त्यांच्याकडून चोरी केलेला मुददेमाल जप्त करण्यात आला आहे. गुन्ह्याचा तपशील फिर्यादी सचिन कृष्णा नवले व 29, रा. कांदलगाव, ता. बार्शी हे 13 जानेवारी 2025 रोजी इंद्रेश्वर साखर कारखान्याजवळ जात असताना कारखान्याजवळ तीन अनोळखी व्यक्तींच्या दुचाकीवरून आलेल्या टोळक्यांनी चाकूचा धाक दाखवून त्यांचे हातपाय बांधून तोंडावर मफलर बांधला आणि त्यांना बळजबरीने एका अज्ञात ठिकाणी नेले. आरोपींनी त्यांच्याजवळील एक महिंद्राच्या अर्जुन 605 मॉडेलचा ट्रॅक्टर, छकडा ट्रॉली आणि एक मोबाईल फोन चोरून नेला. पोलिसांनी तपास सुरू केला आणि आरोपींविरोधात गुन्हा नोंदवला. त्यानंतर पोलिसांनी आरोपींचा शोध घेऊन त्यांना अटक केली. आरोपींनी ट्रॅक्टर आणि ट्रॉली चोरी केल्याची कबुली दिली. आरोपींची माहिती तपासात उघड झाले की आरोपींनी मागील काही महिन्यांपासून चोरीच्या घटनांमध्ये सहभाग घेतला आहे. अटक केलेले आरोपी पुढीलप्रमाणे आहेत. 1. जिग्नेश अंजाबापू आडागळे व 19 वर्षे, रा. टाकरवन, ता. माजलगाव, जी. बीड. 2. विजय राजू साळवे वय 24 वर्षे, रा. शेलगाव थडी, ता. माजलगाव, जी. बीड. 3. धीरज बाळू कारके वय 24 वर्षे, रा. पाथरवाला, ता. अंबड, जी. जालना. 4. प्रदीप उर्फ भगत भगवान तौर वय 22 वर्षे, रा. शेलगाव थडी, ता. माजलगाव, जी. बीड. उघडकीस आलेले गुन्हे आरोपींनी अधिक चौकशी केल्यावर अलीकडील काही चोरीच्या घटनांमध्ये सहभागी असल्याचे समोर आले आहे. त्यात खालील ठिकाणी चोरी झालेल्या ट्रॅक्टरचा समावेश आहे. बार्शी तालुका पोलीस ठाणे, गुन्हा क्र. 07/2025 BNS कलम 309, 6, 3, 5. टेंभुर्णी पोलीस ठाणे, गुन्हा क्र. 106/23 भा. द. वि. कलम 379. अंबाजोगाई ग्रामीण पोलीस ठाणे, गुन्हा क्र. 25/22 भा. द. वि. कलम 379. मुधोळ पोलीस ठाणे, बागलकोट, कर्नाटका राज्य, गुन्हा क्र. 97/22 भा. द. वि. कलम 379. जप्त मुददेमाल. पोलिसांनी आरोपींकडून चोरी केलेला मुददेमाल जप्त केला. त्यामध्ये एकूण 10 ट्रॅक्टर, एक छकडा ट्रॉली, दोन ट्रेलर आणि एक मोबाईल फोन समाविष्ट आहे. जप्त केलेला मुददेमाल त्याच्या एकूण किमतीत 55,65,000 रुपयांपर्यंत आहे. 1. 8,65,000 रुपये किमतीचा लाल रंगाचा महिंद्र कंपनीचा अर्जुन 605 मॉडेलचा ट्रॅक्टर. 2. 7 लाख रुपये किमतीचा लाल रंगाचा महिंद्र कंपनीचा अर्जुन 605 मॉडेलचा ट्रॅक्टर आणि दोन विवेक कंपनीचे ट्रेलर. 3. 5 लाख रुपये किमतीचा लाल रंगाचा महिंद्र कंपनीचा अर्जुन 555 दी अल्ट्रा 1 मॉडेलचा ट्रॅक्टर.
4. 5 लाख रुपये किमतीचा लाल रंगाचा महिंद्र कंपनीचा अर्जुन 555 दी अल्ट्रा 1 मॉडेलचा ट्रॅक्टर. 5. 5 लाख रुपये किमतीचा लाल रंगाचा महिंद्र कंपनीचा अर्जुन 555 दी अल्ट्रा 1 मॉडेलचा ट्रॅक्टर. 6. 5 लाख रुपये किमतीचा शेंद्री व पांढ या रंगाचा स्वराज कंपनीचा 742 फे मॉडेलचा ट्रॅक्टर. 7. 5 लाख रुपये किमतीचा लाल रंगाचा महिंद्र कंपनीचा अर्जुन 555 दी अल्ट्रा 1 मॉडेलचा ट्रॅक्टर. 8. 5 लाख रुपये किमतीचा लाल रंगाचा महिंद्र कंपनीचा अर्जुन 605 मॉडेलचा ट्रॅक्टर. 9. 5 लाख रुपये किमतीचा लाल रंगाचा महिंद्र कंपनीचा अर्जुन 555 दी अल्ट्रा 1 मॉडेलचा ट्रॅक्टर. 10. 5 लाख रुपये किमतीचा लाल रंगाचा महिंद्र कंपनीचा अर्जुन 555 दी अल्ट्रा 1 मॉडेलचा ट्रॅक्टर. पोलिसांची कारवाई. पोलिसांनी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, पोलीस उपअधीक्षक जालिंदर नालकुल, सहा पोलीस निरीक्षक दिलीप भेरे, पोलीस उपनिरीक्षक बालाजी वळसणे, पोहेको राजेंद्र मंगरुळे, पोको राहुल बोंदर इत्यादी अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई केली. आरोपींची कबुली. आरोपींनी तपासात कबूल केले की त्यांनी प्रदीप उर्फ भगत भगवान तौर याच्या सांगण्यावरून ट्रॅक्टर व ट्रेलर चोरी केले होते. 2 वर्षांपूर्वी टेंभुर्णी परिसरात त्यांनी ट्रॅक्टर व ट्रेलर चोरी केल्याचे तपासात उघड झाले. पुढील तपास पोलिसांनी माजलगावमध्ये किशोर शिंपले याचे नाव घेतले आहे, ज्याच्याकडून चोरीच्या ट्रॅक्टरची विक्री झाल्याचे समोर आले आहे. पोलिसांनी पुढील तपास सुरू ठेवला असून या प्रकरणात अधिक तपास करून आरोपींच्या इतर गुन्ह्यांचा पर्दाफाश करण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे.